नमस्कार, मी Astro Smita Giri. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शापित भूमीचा विचार केला. या व्हिडिओमध्ये आपण शापित भवन किंवा शापित वास्तू याबद्दल विचार करणार आहोत. आता ती शापित कशी असते हे मागच्या वेळेस पाहिलं की आत्म्याने आत्म्यावर सोडलेला जो बाण असतो तो शाप, हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. मग त्या शापाचं निवारण करण्यासाठी काय काय करावं लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आधी शापित वास्तू कशी असते त्याचा विचार करणार आहोत आणि मग शेवटी त्याच्यावरच्या उपाययोजना पाहणार आहोत. ते शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा, म्हणजे मग तुम्हाला ही पूर्ण माहिती मिळू शकेल. आता शापित वास्तू, पूर्वी काय होतं पहा, शहरं लहान होती आणि नदीकाठी जी जागा असायची तिथे प्रेत किंवा जनावर, जी पाळीव जनावरं असायची तीही किंवा जी रस्त्यावरची जनावरं असायची तीही, त्यांचं सगळ्यांचं दहन किंवा ती पुरली जायची नदी काठावर. म्हणजे नदी काठांवर असणाऱ्या या जागा असतात तिथे शल्य हे नक्की सापडतं. शल्य म्हणजे काय, या मृत प्राण्यांची जी हाडं असतात, कवटी असते किंवा जे जे अवशेष राहिलेले असतात किंवा राख अशा प्रकारची असते, ती जेव्हा तिथे आपल्याला सापडते त्यावेळेस ती जागा शापित झाली असं म्हणतो. आता इंच इंच लढवू याप्रमाणे जेव्हा आपण जागेचा जास्तीत जास्त वापर करतोय आणि बिल्डर लोक मोठे मोठी घरं बांधतात पहा, मोठ्या बिल्डिंग्स बांधतात आणि या बिल्डिंग नदीच्या किनाऱ्यावर जास्त होतात आणि आपण पण हौसेने रिव्हर व्ह्यू म्हणून असे फ्लॅट घेतो पहा. आणि मग अशा फ्लॅटमध्ये गेल्यावर तिथली डिसेन्सी, तिथे असणारा स्पेशियसपणा, तिथे असणाऱ्या अम्युनिटीज या पाहून आपण खूप खुश झालेलो असतो. पण ज्यावेळेस आपण तिथे राहायला जातो त्यावेळेस जे अनुभव आपल्याला यायला लागतात की काय अनुभव येतात की रात्री वाईट स्वप्न पडतात, दचकून जागे होतो, आपल्या अवतीभोवती कोणीतरी वावरतंय असा आपल्याला भास होतो आणि उठून आपण बघितलं तर काही नसतं. पण हे जेव्हा वारंवार होतं त्यावेळेस मात्र आपल्या मनामध्ये एक भीतीही घर केली जाते. मग त्यावेळेस आपण वास्तुशास्त्रज्ञांना बोलवतो आणि आमच्या घरामध्ये काही अडचणी आहेत का ते पहा असं सांगतो. ज्यावेळेस हा वास्तुशास्त्रज्ञ तुमचं घर बघायला येतो त्यावेळेस ती वास्तू जर शापित असेल किंवा तिथे काही शल्य असेल तर त्या वास्तुशास्त्रज्ञाला जांभया यायला लागतात किंवा त्यांच्या बोलण्यामध्ये संदिग्धता राहत नाही. जी व्यक्ती अस्खलितपणे बोलत असते त्या व्यक्तीला नेमकं काय बोलायचं अडखळत बोलते ती. मग त्यावेळेस या अडचणी कशामुळे येतात की त्या घरातून आपण पटकन बाहेर पडावं असं प्रत्येकालाच वाटतं. मग अशा ज्या वास्तू असतात त्या नक्कीच शापित असतात. मग त्या कधी कधी निपुत्रिकांच्या असतात, म्हणजे ज्या व्यक्तींना संतती नाहीये अशा लोकांची ती जागा असू शकते. मग त्या लोकांच्या आत्म्याला त्रास झालेला असतो की आपल्याला संतती नाहीये, या जमिनीचं पुढे काय होणार, मग ही कोणाला मिळणार, आणि ते इच्छा ठेवून जर गेले असतील तर ती भूमी नक्कीच शापित होते. आणि मग अशा भूमीवर जर आपण त्या घरामध्ये कितीही डिसेंट घर असलं तरी सुद्धा राहायला गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे भास होतात, जाणीवा होतात. जेवायला बसलो की आपल्या ताटामध्ये कुठूनही केस, कचकच अशा प्रकारचे अवरोध येतात. त्याचप्रमाणे दिवसभर शांततेत गेलेले लोक जेवायला बसले की भांडणाचे मुद्दे उपस्थित होतात आणि घरामध्ये सतत वादविवाद राहतो आणि आजारपण वाढतो. मग अशा वेळेस आपल्याला कळत नाही की हे नक्की कशामुळे होत आहे. मग त्यावेळेस जर आपण या वास्तुतज्ञांना बोलून त्यांच्याकडून ही माहिती करून घेतली तर आपल्याला ते प्रश्न विचारतात की त्या घराच्या संदर्भात किंवा त्या वास्तूच्या संदर्भात वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि ते लिहून घेतात. त्यातलं पहिलं जे अक्षर असतं त्याप्रमाणे त्या अक्षराप्रमाणे त्या घरामध्ये किंवा त्या जागेमध्ये त्या त्या प्रकारचं शल्य असतं. मग ते शल्य कोणाकोणाचं असतं, प्राण्यांचं असतं, माणसांचं असतं किंवा एखादी खूप मोठी कत्तल झालेली असते किंवा रणभूमीचं असतं. म्हणजे या भूमीमध्ये जे काही जे नको असायला पाहिजे अशा ज्या गोष्टी तिथे असतात त्याच्यामुळे त्रास होतो. आणि मग हा त्रास कमी करण्यासाठी मग सुचत नाही काही, झोप येत नाही, रात्रभर जागरण होतं, दिवसात त्याच्याकडे लक्ष लागत नाही, कामामध्ये लक्ष लागत नाही. मग कामावर एकाग्रता नाही झाली की आपोआप उद्योग व्यवसायात खालावतो आणि मग तो खालावल्यानंतर आर्थिक परिस्थितीमध्ये खूप घट निर्माण होते. मग अशा वेळेस आपण जर वेळीच उपाय केला तर त्याच्यात जास्तीत जास्त उपयोग होतो. अशा वेळेस आपल्या घरामध्ये मंत्रजागर करणं आवश्यक आहे. कारण मंत्रजागर म्हणजे काय, देवी सप्तशतीचा पाठ करायचा, गुरुचरित्राचं वाचन करायचं किंवा लघुरुद्राचा पाठ करायचा, की ज्याच्यामुळे जे मंत्र त्या घरामध्ये सतत असते. कारण शब्द हे अविनाशी आहेत, त्यांचा नाश होत नाही, ते तिथेच फिरत राहतात आणि त्याचा उपयोग आपल्या वास्तूवर जास्तीत जास्त पॉझिटिव्ह होतो.